नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने Street style momos बनवणार आहोत. त्याचबरोबर लाल रंगाची तिखट चटणीसुद्धा आपण बनवली आहे. तसेच ही चटणी बनवताना कुठलाही आर्टिफिशियल कलर आपण वापरला नाही आहे, तरी तुम्ही रंग बघू शकता किती सुरेख आलेला आहे. त्याचबरोबर बऱ्याचदा जेव्हा मोमोजचं सारण बनवतो त्याला पाणी सुटतं, त्यासाठी खास टिप्स मी सांगितलेल्या आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी एका बाउलमध्ये आपल्याला 1.5 कप मैदा आणि त्यामध्ये पाव चमचा मीठ टाकायचं आहे. हे छान एकदा मिक्स करायचं आणि थोडं थोडं करत पाणी टाकून घट्टसर असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे पारीचं मिश्रण छान एकदा मळलं गेलं की ते 3 ते 4 मिनटासाठी आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर मी पीठ चांगलं मळून घेतलं तर पांढरे शुभ्रच momo होता आणि नरमसुद्धा होतात हे momos. आता हे बघा मस्त मळलं गेलं आहे. यावर एक रुमाल टाकून आपण रेस्ट करायला बाजूला ठेवूयात. आता आपण चटणी बनवणार आहोत. तर एका भांड्यामध्ये 2 कप मी पाणी घेतलं आहे. पाण्याला उकळी आली की 3 मीडियम आकाराचे टोमॅटो कट करून यामध्ये टाकायचे आहे. शक्यतो लाल रंगाचे टोमॅटो वापरायचे, म्हणजे या चटणीला रंग खूप छान येतो. तर मी यामध्ये टोमॅटो लगेचच असे कट करून टाकून घेतले आहे आणि 5 ते 6 कश्मीरी लाल मिरच्या टाकलेल्या आहे. याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीची कुठलीही मिरची या ठिकाणी वापरू शकतात. तर याने रंग खूप छान येतो चटणीला, त्यामुळे मी कश्मीरी लाल मिरची वापरलेली आहे. एक लसणाची गड्डी होती साधारण मीडियम आकाराची, ती लसणाची गड्डी निवडून ती टाकायची आहे. 1 इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे आणि चवीनुसार लगेचच मीठ टाकायचं आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सर्व पदार्थ व्यवस्थित पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. तर याला एक थिकनेसपणा येण्यासाठी आपण 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि यातल्या सर्व गिठोळ्या मोडून ही स्लरी आपल्याला या मिश्रणामध्ये टाकून घ्यायची आहे. म्हणजे अगदी स्ट्रीट स्टाईल आपली ही चटणी तयार होते आणि हिला छान घट्टपणासुद्धा येतो, एकसारखी मिळून येते त्यामुळे. आता हे मिश्रण छान शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता साधारण मीडियम फ्लेमवर मी हे शिजवून घेतलेलं आहे. रूम टेम्परेचरवर आलं की मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पदार्थ काढून मिक्सरवर याची चटणी तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त फाईन याची पेस्ट बनवायची नाही आहे, फक्त हे मिश्रण छान असं सरबरीत थोडंसं झालं पाहिजे इतपत ते मिक्सरवर आपण फिरवून घेतलं आहे. म्हणजे अगदी स्ट्रीट स्टाईल ही चटणी दिसायलाही दिसते आणि चवीलाही लागते. आता हिचं अजून चव वाढवण्यासाठी मी यामध्ये 1 मोठा चमचा इतकं टोमॅटो केचप टाकलं आहे, त्यामुळे या चटणीला छान चव येते. याला छान मिक्स करायचं आहे. तुम्ही फ्रीजमध्ये याला 2 आठवडे स्टोअर करून ठेवू शकतात. यामध्ये 1 चमचा विनेगर टाकलं की ही चटणी जास्त दिवस टिकायला मदत होते. तर इथे चटणी आपली रेडी झाली आहे. आता मी इथे एक अर्धा कोबी होता जो रफली असा चॉप करून घेतला आहे आणि 1 तासाआधीच मी पाण्यातून स्वच्छ धुवून असे पूर्णपणे चाळणीमध्ये निथळून घेतलेला आहे. आता आपल्याला चॉपरमध्ये ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही किसणीवर सुद्धा ह्याला किसून घेऊ शकतात. आता आपण हे अगदी बारीक असं चॉपरवर करून घेणार आहोत.
मस्तच अगदी बारीक तयार होतं चॉपरमुळे. तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या तुम्ही यासाठी वापरू शकतात. अगदी झटपट हे मोमोजचं सारण तयार होतं आणि यासाठी मी खास टिप तुम्हाला सांगितली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण यामध्ये एक मीडियम आकाराचा गाजर, हे बघा अशा प्रकारे त्याची वरची साल काढून घेतलेली आहे, तो सुद्धा आपल्याला चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पनीरसुद्धा यामध्ये ॲड करू शकतात किंवा तुम्ही यामध्ये मशरूमसुद्धा बारीक कट करून टाकले तरीही चालेल, त्यामुळे या मोमोजची चव अजूनच छान वाढते. यामध्ये मी एक अर्धा कांदा बारीक कट करून टाकणार आहे आणि एक मीडियम आकाराची शिमला मिरची आहे ती कट करून टाकायची आहे. मी या ठिकाणी कांद्याचा वापर केला आहे. तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर त्यातले 2-3 कांदे किंवा पातीचा कांदा घेतला तरीही चालेल. हे बघा अशा प्रकारे हे सर्व भाज्या आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेल्या आहे. आता आपण यामध्ये 1 इंच आलं फ्रेश असं किसून टाकायचं आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला 3 लसणीच्या पाकळ्यासुद्धा किसून टाकायच्या आहे. यामुळे या मोमोजच्या सारणाची चव खूप छान लागते. यामध्ये लगेचच मीठ टाकायचं नाही आहे. मीठ टाकलं तर याला खूप पाणी सुटतं किंवा तुम्ही एखाद्या कॉटनच्या रुमालामध्ये सर्व मिश्रण टाकून हे असं गाळून घेऊ शकतात किंवा पिळून घेऊ शकता, म्हणजे यातलं पाणी निघून जातं. पण मी यामधलं पाणी बिलकुल काढणार नाही आहे. यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि 1 चमचा डार्क सोया सॉस टाकून घ्यायचा आहे. याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी मीठ अजून यामध्ये ॲड केले नाही, हे लक्षात असू द्या. एकीकडे आपलं हे बघा पारीचं मिश्रण किंवा हा गोळासुद्धा मैद्याचा छान मुरलेला आहे. यालासुद्धा पुन्हा 2 ते 3 मिनिटासाठी चांगलं मळून घ्यायचं आहे आणि यातले छोटे छोटे गोळे काढून छोट्या छोट्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहे. आता आपण यांना लाटून घेणार आहोत. तर जसं आपली पाणीपुरीची पुरी असते त्यापेक्षा थोडं मोठं आपल्याला याला बनवायचं आहे, जशी पुरी लाटतो साधारण तसं. हे बघा मी तुम्हाला लाटून दाखवते. हे मिश्रण पोळपाटाला चिटकत असेल तर थोडा मैदा लावला तर काही हरकत नाही. याला छान आता आपण लाटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे एक 7 ते 8 पुऱ्या एका वेळेस करून घ्यायच्या, म्हणजे आपले हे MOMOS स्टफ करायला आपल्याला रेडी असतात. आता बघा महत्त्वाची टीप म्हणजे जेवढं सारण आपल्याला लागणार आहे तेवढं दुसऱ्या बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मगच मीठ यामध्ये ॲड करायचं आहे. सर्व मिश्रणामध्ये मीठ ॲड केलं की याला खूप पाणी सुटतं, त्यामुळे थोडं थोडं आपण एका बाउलमध्ये काढत जायचं आहे. जसे आपण MOMOS बनवणार आहोत तसं आपल्याला यामध्ये मीठ टाकून सारण भरून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे सारण मीठ टाकून रेडी झालं आहे. आता एक याची मोमोजची मैद्याची पारी घेऊन घ्यायची आहे. मध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. आता बघा MOMOS कसे तयार करायचे, तर सुरुवातीला छान क्लोज करून एका साईडने आपल्याला प्लेट्स घेत जायचे आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे प्लेट घ्यायचे आहे याला मस्तच. तर इथे आपला पहिला momo रेडी झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व MOMOS तयार करून घ्यायचे आहे. मी तुम्हाला अजून एक या ठिकाणी momo तयार करून दाखवणार आहे. तर 1 चमचा मी यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे आणि असं क्लोज करून घ्यायचं आणि लास्टची जी पारीची जागा आहे त्याला आधी बोटाने दाबून घ्यायचं आहे आणि एका साईडने आपल्याला अशा प्रकारे प्लेट्स करत जायचे आहे. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही बघू शकता मस्त हे MOMOS तयार होतात. मस्त आकार आला आहे, अगदी स्ट्रीट स्टाईल. तुम्हाला अशा प्रकारच्या मोमोजला आकार देता येत नसेल तर एक सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, अशा प्रकारे सारण भरून घ्यायचं आहे, क्लोज करायचं आहे, जशी करंजी आपण क्लोज करतो त्याच प्रकारे. हे बघा, असं दुमडून घ्यायचं आहे याला. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही MOMOS तयार करून घेऊ शकता. तर आपल्या इथे MOMOS रेडी झाला आहे, आता ते वाफवणार आहोत. तर मी एका भांड्यात 2 ग्लास पाणी, त्या पाण्याला उकळी आली की वरती आपल्याला एक चाळणी ठेवायची आहे. त्या चाळणीला मात्र तेल लावून घ्यायचं आहे आणि मग तयार केलेले MOMOS आपल्याला एकसारखे व्यवस्थित यामध्ये रचून घ्यायचे आहे, म्हणजे ते व्यवस्थित शिजून तयार होतात. यावर झाकण ठेवायचं. 15 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर आपल्याला हे MOMOS व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता छान आपले इथे MOMOS रेडी झाले आहे. ते आपण अगदी स्ट्रीट स्टाईल सर्व करणार आहोत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे MOMOS तयार करून बघा. यासोबत मी मेयोनीज आणि लाल चटणी सर्व केली आहे. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.